आज होते आषाढी एकादशी आणि आमच्या ना रिकामा तुकडा आहे तिकडे शेळ्या बसवल्या होत्या आणि ह्या बागेत पण जास्त गवत होतं, त्यामुळे इकडं पण चारायला सांगितलं होतं आहोने, म्हणून सगळे मेंढरवाले आमच्या इकडं घराच्या जवळल्या तुकड्यामध्ये मेंढरं घेऊन आले होते. आणि मग मेंढरं दिसल्यावर काय आम्ही शांत बसतोय होय. समर्थ झोपला होता, लाडून मी लगेच गेलो रानामध्ये. नणंदबाई होत्या घरी समर्थपाशी, मग आम्ही गेलो मस्तपैकी व्हिडिओ बी काढले, फोटो बी काढले. आणि ज्या मेंढीला आम्ही धरायला जाऊ ती मेंढी आमच्यापासून लांबच पळायला लागले. हे बघा कसे पळायला लागले, जवळजवळ चाललं की लांब लांब पळून चालले. मग आले घरी आणि जायचं होतं ना आज, त्यामुळं म्हणलं नणंदबाई धार काढते तोपर्यंत शाबू ते बनवून ठेवावं. शाबू बी बनवला. किती वाजलेत बघा आता, सव्वा पाच साडेपाच होत आलेत. हे सासू सासरे आहेत बरं का माझे. आणि नणंदबाई इथं धार काढत होत्या. दिवा अगरबत्ती बी केली, पूर्ण घराची साफसफाई केली आणि आम्ही निघालो. धार काढल्या काढल्या दूध घेतलो आणि लगेच शाबू पण बनवून ठेवला कढई भरून. आम्ही पण खाल्लं, छोट्या डब्यामध्ये भरून घेतला. लाडू गेल्या गेल्या खाईल, कारण काल माझ्या लाडूनं पण एकादस केली, दिवसभर दुसरं काहीच खाल्लं नाही. दूध, आंबा, शाबू, पापडी असंच खाल्लेलं त्याने उपवासाचंच तेवढं. तर खूप छान अशी एकादस केली माझ्या दो दोन्हीही बाळांनी. त्यानंतर जितके पडले होते तेवढे भांडी धुतले, लाडूची दुधाची बाटली होती तीही धुवून घेतली. कारण मी आम्ही गेलो ना पसारा टाकून, एक तर नणंदबाई घरी एकट्या आणि वरून त्यांना काम करमत नाही, लय बोर झाल्यासारखं होतं. आणि त्यातून आमचा टी व्ही पण खराब झाला आहे, त्यांना टी व्ही पण नाही बघायला. मग उगाच बसतात टायगर आणि ते दोघंच, वट्ट्यावर बस, रानात फिर, म्हशीकडे जा असं करतात. मग घरातली कामं आवरून आम्ही पटकन निघालो बरं का. परत बाजारात गेली, रविवार होता, भाजीपाला घेऊन आली आणि आईस्क्रीम पण खाल्ली आम्ही आणून. आणि हे समर्थाच्या बड्डेचं गिफ्ट आहे पप्पांना आज जोडलं बरं.